आज आपण करूया चण्याच्या डाळीमध्ये कारली. मी चण्याची डाळ एक तास भिजत घातलेली आहे आणि कारली स्वच्छ धुवून चिरून घेते. कारलीचा भाजी करता लागणारं साहित्य: कोथिंबीर, एक हिरवी मिरची घेतली, आलं, लसूण. आता आपण हे मिक्सरमध्ये टाकून वाटण करून घेऊया. बघा, अशा प्रकारे मी वाटण करून घेतलं आहे. कारली मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि कारलीच्या भाजीकरता लागणारं साहित्य: एक कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो कट करून घेतला आणि वाटण. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेते. तेल गरम झालेले आहे, कांदा टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊ, वाटण टाकून घेऊ. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. वाटण छान फ्राय झालेलं आहे. मसाले टाकून घेऊ. एक चम्मच हळद, दोन चम्मच मिरची पावडर, एक चम्मच जिरा पावडर. छान प्रकारे मिक्स करून घेऊया. एक टोमॅटो बारीक चिरलेला होता तो पण टाकून देऊ. डाळ भिजत घातलेली होती ती डाळ टाकून देते. फिरवून घेऊया. बारीक कट केलेली कारली पण टाकून देते. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. बघा, कारली आणि चण्याची डाळ टाकून मी छान प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण झाकण ठेवून पाच मिनिटं वाफेवर शिजवून घेऊ. बघा, पाच मिनिटं भाजी आपण वाफेवर शिजवून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घेतलं, ते टाकून देऊया.
झाकण ठेवून आता भाजी शिजवून घेऊ. बघा, आपण भाजी फिरवून घेऊया. आपली भाजी शिजलेली आहे. त्याच्यात आपण कोथिंबीर टाकून देऊया. कारल्याची भाजी खाण्याकरता तयार आहे.